चला चालू. नमस्कार, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत घोडेगाव, आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे. घोडेगाव घोड नदीमध्ये या ठिकाणी तीन नागरिक घोड नदीमध्ये अडकल्याची घटना या ठिकाणी रात्री 3 वाजता घडलेली आहे. नदीमध्ये जवळजवळ 20,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो त्या ठिकाणी घोडेगाव ग्रामपंचायत किंवा घोडेगावची स्मशानभूमी आहे आणि त्या पत्र्यावर दोन जण या ठिकाणी अडकलेले आहेत आणि झाडावरही एक नागरिक अडकलेला आहे. अशा एक महिला आणि दोन नागरिक कातकरी समाजाची या घोडेगाव नदीमध्ये अडकल्याची घटना या ठिकाणी चालू आहे. निसर्ग साहस संस्थेचे अध्यक्ष धनंजय कोकणे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी आपल्या घोडेगावचे API Pawar साहेब पण या ठिकाणी आहेत. त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी कार्यरत आहे. पाहूया, बचाव कार्य सुरू केलेलं आहे. आता टीम कोकणे, धनंजय कोकणे यांची टीम या ठिकाणी येत आहे. भीमाशंकर टाइमसाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.
जास्त पॉवर नाही, त्यामुळे
काय होणार माहिती का सर?
आपण काम आपलं रस्सी
एक काम करू का, बोट इकडे घेऊन येऊ का?
हा, इथे या, इथं इथे कमरेपर्यंत पाणी आहे, इथे जाऊन
काम करा, मला फक्त तयार नाही, मला पाणी किती खोल त्याचा विषय नाही, मला फक्त पाण्याची धार आहे ना, आपली मोटर कव्हर करेल का तो विषय.
हा, मग इथे करूया की आपण, इथे चेक करूया.
दोर आणले दादा मी.
चालेल चालेल, मी येतो पाहिजे.
नाही, येतो ना, मदत करतो ना.
आम्ही जातो, आम्ही आहोत.
आहेत मग करतो, मदत करतो.
माझं कव्हरिंगलाच लागतं.
हा, करू करू, कव्हर करू ना सर, मदत करू.
आम्हाला थोडं थोडं येतं पोहता.
रस्सी आणलेले थांबा तिथंच.
हा, हो. हे यांना पोहण्या बिण्याचा आहे म्हणून हे तग धरून आहेत सर, नाही तर घाबरले असते दुसरे. यांना पोहण्या बिण्याचा अनुभव आहे ना, म्हणून ते तग धरून आहेत.
आता तो पण निघाला असता, त्याची बायको आहे म्हणून.
इधर स्वप्नील फिरव दे.
हे मशीनवर धरेल ती बाबा.
तिथं थांबा, माणसं आले गेलं. हा करतो.
त्याला म्हणावं पत्र्यावरच मगाशी होता तसाच तो चांगला होता. वर चढ म्हणा, वर चढ. हॅलो, हा पवार साहेब बोलतोय घोडेगाव पोलीस स्टेशन. निघालाय का नाही? या या या.
थांबा काका, तुम्हाला आलाय.
आलेत हा.
थांबा तर तुम्हाला आलाय.
दिसतंय का? इकडून इकडून जा.
नमस्कार, काय घटना झाली इथं?
रात्री 5 माणसं स्मशानभूमीत झोपले होते कातकरी समाजाचे.
हो.
आणि पहाटे 3:30च्या दरम्यान खूप पाणी वाढलं.
अचानक वाढलं का?
अचानक वाढलं. दोघे जण पोहून बाहेर आले.
हो.
3 जण अडकलेले आहेत.
हो हो, त्यांना पोहता येत नाही का?
नाही पोहता येत, ते झाडावरती स्मशानभूमीच्या पत्र्यावरती बसून आहेत.
किती हजार क्युसेकनी पाणी सोडले काय माहिती आहे?
नाही, एवढी कल्पना नाही.
बरं ठीक आहे. किती दोन माणसं अडकलीत?
तीन माणसं अडकली.
तीन माणसं अडकलेली.
दोन माणसं आहेत.
दोन लेडीज आहेत. पुढे झाडावर एक
दोन लेडीज, एक पुरुष आहे.
झाडावर आहे आणि दोन माणसं पत्र्याच्या शेडवर आहे स्मशानभूमीच्या.
शेडवर?
हो.
म्हणजे पत्र्यावर आहेत का?
हो.
पत्र्यावर आहे.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. अजून काय, अजून काय?
आता रेस्क्यू टीम धनु कोकणींची येते.
हो.
आता मग काढण्याचा प्रयत्न.
बाळासाहेब जोडगे गेले आणायला.
बाळासाहेब जोडे गेले आणायला.
हो.
धनंजय कोकणी आता आहेत का?
येत आहेत.
ओके ठीक आहे.
कपडे काढले. म्हणलं यांनी काय उद्योग केला तुम्ही?
हो, ते हा आला का मी बाहेर आलो, मला वाटलं हा पिलेलाच आहे. नंतर गाडाला कंडिशन दिसली, गाडीच्या तर समोर हा नाही, तू तिथं आला हा.
मग यांनी काय फोन केलता का? पोलीस स्टेशन? आईला.